नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. संदीप लोणकर यांचे जनहिताचे आणि पक्षासाठी केलेले काम पाहता भाजपा त्यांना न्याय देईल, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी असल्याचे प्रतिपादन आमदार योगेश टिळेकर यांनी केशवनगर येथे बोलताना केले. माजी सरपंच भाजपा नेते संदीप लोणकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्टचिंतन सोहळा, चित्रकला स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, बक्षीस वितरण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार टिळेकर हे बोलत होते. पुण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संदीप लोणकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सायंकाळी अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमात आमदार चेतन तुपे पाटील, माजी आमदार जगदीश मुळीक, माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी महापौर प्रशांत जगताप, माजी सभापती संदीप तुपे, भाजपा नेते गणेश घोष, भूषण तुपे, रवी तुपे, संदीप दळवी, सुभाष जंगले, राहुल शेवाळे, कुलदीप कोदरे, माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, माजी नगरसेविका उज्ज्वला जंगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके साहेब, जगताप साहेब, शासन नियुक्त नगरसेवक मयूर खलसे, अजित घुले, शिंदे शिवसेनेचे नेते अमर घुले, पंकज कोदरे, दीपक कुलाळ, अक्षय तारू, RPI नेते महादेव दंदी, राष्ट्रवादीचे नेते सोमनाथ शिंदे, देवा भाट, शैलेंद्र बेल्लेकर, उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते विक्रम लोणकर, दिलीप व्यवहारे, सुनील अप्पा गायकवाड, उद्योगपती अमित साळुंखे, अनिल लोणकर, साहेबराव लोणकर, काँग्रेस नेते रमेश राऊत, प्रशांत भंडारी, समीर कोदरे, दादा अहिरे, खंडू जगताप, अनिल आबनावे, बाळासाहेब कोरे, रवींद्र गावडे, रवी लोणकर, राकेश गायकवाड, ओमकांत बोने, बाळासाहेब विभुते आदी मान्यवर नेत्यांनी तसेच अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, स्वामी समर्थ मंदिर महिला ग्रुप, वीरशैव लिंगायत समाज बांधव, नाभिक बांधव, मुंढवा केशवनगर मांजरी परिसरातील विविध सोसायट्यांचे पदाधिकारी, रहिवासी, हजारो महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून संदीपदादांचे वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्टचिंतन केले. चित्रकला स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, बक्षीस वितरण मान्यवर नेत्यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यास यावेळी बक्षीस देण्यात आले. याप्रसंगी युवा नेते संतोष शिंदे आणि गणेश घावटे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांचे स्वागत यावेळी मान्यवर भाजपा नेत्यांनी केले. स्नेहभोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अखिल लोणकर नगर मित्रमंडळ, एन्जॉय ग्रुप, हनुमान मित्रमंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
त्यातले गुण पाहून त्याला संधी मिळते. एखादी संधी आजची उद्या मिळते, परंतु संधी नक्की मिळते आणि भविष्यामध्ये संदीप भाऊ चांगली संधी आपल्याला मिळेल अशी अपेक्षा आज आपल्या सर्वांच्या वतीने मी संदीप भाऊंच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि ती मिळवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू आणि ती नक्की मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यामुळे आज संदीप भाऊंच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं असं चांगलं काम करत राहा. सामान्यांमध्ये जाऊन आपण किती काम करू ही पक्ष बघतो. त्यामुळे योग्य वेळी योग्य संधी नक्की मिळेल अशी सर्वांच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवा संदीप भाऊंच्या शुभेच्छा व्यक्त.
आणि जो जमिनीवरती असतो त्याला लोक कायम सोबत घेतात.
योगेश अण्णांनी आता सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार होतो. वेळ मागे पुढे होती, म्हणजे कधी नंबर लागेल हे माहिती नसतं, पण प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार करणारी कुठली पार्टी असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे. आणि संदीपराव, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, त्यामुळे तुम्ही आता जे काम करताय ते अजून डबल स्पीडने करा आणि भविष्यामध्ये पुढच्या वाढदिवसाला कदाचित आम्ही दोघं परत सोबत येऊ आणि तुमचा मोठा वाढदिवस इथं बघायला भेटेल ही अपेक्षा आहे.
आम्ही एकदा आयुक्तांच्याकडे गेलो होतो, त्यावेळी केशवनगरमध्ये फक्त रस्ता, लाईट, पाणी हे न करता इथल्या लोकांच्या सुरक्षेसाठी पोलीस चौकी असावी, त्याच्यासाठी महानगरपालिकेच्या ताब्यात आलेल्या जागांपैकी एक जागा आम्हाला द्यावी, कारण मुंढवा पोलीस स्टेशन खूप लांब पडतं आणि ऐन वेळेला केशवनगरला काही झालं तर फार प्रॉब्लेम होतो. याचाही मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी मांडला होता. आणि त्याच्यानंतर एक प्रत्यंतर आपल्याला त्याचा आलं सुद्धा, या ठिकाणी काही मारामारीमध्ये एका तरुणाला त्याचा जीव गमवावा लागला. इतक्या दूरचा विचार करणारा, दूरदृष्टी असणारा असा एक कर्तबगार युवक आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहे आणि तो सुदैवाने आपल्या सगळ्यांच्या जवळच आहे, मित्र आहे, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. त्यामुळे उत्तरोत्तर त्यांची कारकीर्द अशीच भरत जावी, त्यांच्या हातून जनतेची, या परिसराची सेवा घडो.
शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने दादा आपण गाठावीत यशांची शिखरे. आदर्श शंभूचा घेता, आदर्श शंभूचा घेता, लाहोत मस्तकी मानाचे तुरे. आदर्श शंभूचा घेता, लाहोत मस्तकी मानाचे तुरे. आऊसाहेब जिजाऊंच्या आशीर्वादाने आपणास उदंड आयुष्याच्या सदिच्छा.
मागच्या 20 वर्षापासूनची आमची मैत्री आहे. सामाजिक राजकीय जीवनामध्ये खूप बदल घडतात, पण काही माणसं बदलत नाही. त्याप्रमाणे संदीपजींनी पक्ष कुठला का असेना आपली कार्यशैली सोडलेली नाही, त्याच्यामुळे त्यांची आमची मैत्री कायम अतूट राहिलेली आहे. या निमित्ताने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या राजकीय आशा आकांक्षा इथून पुढं अशाच फुलत जावेत अशी सदिच्छा व्यक्त करून त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी चित्रकला स्पर्धा असेल, क्रिकेट स्पर्धा असेल, या सगळ्या स्पर्धांचं नियोजन केलं होतं. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन माझ्या अखिल लोणकर नगर मित्रमंडळ असेल, एन्जॉय ग्रुप फाउंडेशनचे माझे सहकारी असतील, हनुमान मित्रमंडळ असेल, सर्व मित्रपरिवाराने अथक परिश्रमातून आजचा हा अतिशय देखणा आणि अतिशय भव्य असा कार्यक्रम वाढदिवसाचा या ठिकाणी आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या बळावर आम्ही साजरा करू शकलो. आणि या भागामध्ये सतत काम करत असताना, जनतेची सेवा करत असताना आणि वेगवेगळ्या माध्यमातून योजना असतील, वेगवेगळे नागरिकांचे प्रश्न असतील आणि त्यांच्या विश्वासात एक प्रकारे पात्र ठरलं आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं नागरिकांची प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी आज झाली होती. आणि खरं तर आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जो संघटनेमध्ये काम करतो त्याच्यासाठी एक भारतीय जनता पार्टीसारख्या मोठ्या संघटनेमध्ये आणि त्याच्यामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने मला खऱ्या अर्थानं माझे सहकारी जुने मित्र माझे संतोषभाऊ शिंदे असेल, दुसरे मित्र माझे गणेशभाऊ घावटे असतील, या दोघाही चांगल्या ताकदीच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या त्या ठिकाणी माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, माझ्या मैत्रीवर विश्वास ठेवून माझ्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. निश्चितपणे त्यांचा हा जो विश्वास आहे माझ्यावर ते एक प्रकारे मी तो निश्चितपणे सार्थ ठरवेल आणि अशा प्रकारे आम्ही आता सगळे मिळून या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचं संघटन करू. त्यामुळं वाढदिवसाची एक आगळी वेगळी भेट या निमित्ताने या माझ्या दोन्ही सहकारी मित्रांनी प्रवेश करून मला दिली आहे असं मी समजतो. आणि याही पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने केशवनगर, मुंढवा आणि या सगळ्या पंचक्रोशीसाठी चांगल्या प्रकारचं काम करण्याचा मी निश्चितपणे सतत प्रयत्न करेल असा विश्वास देतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळे मंडळी या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं आभार मानतो.